कोबी ही न आवडत्या भाजीपैकी एक. आज आपण कोबीपासून मस्त अशा वड्या बनवणार आहोत. या वड्या 8 ते 10 दिवस छान अशा फ्रीजमध्ये टिकून राहतात आणि जेव्हा मन करेल तेव्हा आपण यांना बनवून खाऊ शकतो. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी किसलेली कोबी घेतलेली आहे. तुम्ही हिला किसून सुद्धा घेऊ शकतात, नाहीतर बारीक बारीक कापून सुद्धा घेऊ शकतात. ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे. धनेपूड, जिरंपूड, काश्मीरी लाल मिरची, हळद, सफेद तीळ, थोडासा ओवा, चवीप्रमाणे मीठ घालायचं, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ. इथे तुम्ही पूर्ण ज्वारीचं पीठ किंवा पूर्ण चण्याचं पीठ सुद्धा वापरू शकतात. आता इथे मी थोडी जास्तीची कोथिंबीर घालणार आहे, कारण की कोथिंबीरचा फ्लेवर ह्याच्यामध्ये खूप छान येतो. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं क्रिस्पीपणा येण्यासाठी. आता हे साहित्य आपण सगळं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला लगेच पाणी घालायचं नाहीये, गरज असेल तरच ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे, कारण की मीठ घातल्यामुळे कोबीला पाणी सुटतं. याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. कोबीला जे पाणी सुटलं आहे त्याच पाण्यामध्ये आपला इथे गोळा तयार होणार आहे. इथे आपला गोळा बनवून तयार झालेला आहे. आता आपण ह्याला असंच बाहेर न ठेवता लगेच याचे सिलेंडरच्या आकाराचे मोठे रोल बनवून घ्यायचे आहे. इथे मी 3 गोळे केलेले आहेत. असे लांब लांब सिलेंडरच्या आकाराचे रोल बनवून घ्यायचे आहेत. ह्याला व्यवस्थित गोल आकार येण्यासाठी ह्याला आपण पोळपाटावर ठेवून असं ह्याला रोल करून घेणार आहोत. असं केल्यावर हे व्यवस्थित गोलाकार होतं. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे. या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. तर हा जो रोल आहे तो ह्या चाळणीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. इथे आपले तिन्ही रोल बनवून झालेले आहेत. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता ही चाळणी जी आहे ती ह्याच्यावर ठेवून द्यायची आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून हे आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवरती चांगलं वाफवून घ्यायचं आहे. इथे 10 मिनिटं झालेली आहेत. ह्याचं झाकण उघडून घेऊ आणि सुरीने आपण चेक करून घ्यायचं की हे शिजलं आहे की नाही. सुरी जर क्लीन निघाली म्हणजे हे शिजलेलं आहे. आता ही चाळणी ह्याच्यातून काढून घ्यायची.
आणि हे आता आपण एका डिशमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया. आता ह्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. ह्या बऱ्यापैकी आपण थंड करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी मीडियम साईजच्या वड्या पाडते. कोबी खाण्याचे खूप फायदे आहेत हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. या कोबीच्या वड्या खायला खूप स्वादिष्ट आणि कुरकुरीत लागतात. या तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात आणि जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही यांना डीप फ्राय करून किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकतात. किती छान आपल्या इथे वड्या बनलेल्या आहेत. अशाच आपण सगळ्या वड्या कापून घेऊया. इथे आपण सगळ्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. यांना आपण डीप फ्राय करणार नाही आहोत. कमी तेलामध्ये तडका देऊन यांना शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. या तेलामध्ये आपल्याला राई घालायची आहे, हिंग, सफेद तीळ, हिरव्या मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि या ज्या वड्या आपण कापून ठेवलेल्या होत्या या आपल्याला एक एक ह्याच्यावरती ठेवून घ्यायच्या आहेत. आणि हे आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. आता याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे आपले मस्त असे कुरकुरीत वडे बनून तयार झालेले आहेत. आता आपण यांना डिशमध्ये काढून घेऊया. इथे आपल्या मस्त अशा कुरकुरीत कोबीच्या वड्या बनून तयार झालेल्या आहेत. जेव्हा मन करेल तुमचं तुम्ही ह्यांना बनवून पटकन खाऊ शकतात. इतक्या स्वादिष्ट लागतात ह्या. या वड्या पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये खायला खूप छान लागतात. तर माझ्या पद्धतीने या एकदा नक्की करून बघा आणि कशा वाटल्या हे मला कमेंट्समध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.